नमस्कार मित्रांनो, काल भुरकवडी फाटीवर झालेल्या बिनजोड मैदानात महाराष्ट्राच्या लाडके प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पाहताना दिसला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत आणि या मैदानामध्ये पळत असताना बिनजोडचे मानकर देखील झाले. नक्कीच विठ्ठल नाना, बाब्या आणि तेजाचं खूप सारं अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तेजा आता नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल? तर असंच अजून एक ओपनचं मैदान पार पडतंय चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान. या मैदानात एक नंबरला बक्षीस बक्षीस असणार आहे 1,11,000, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. या मैदानात मित्रांनो क्वार्टर फायनल देखील होणार. क्वार्टर फायनलला 1 ते शेवटपर्यंत 2,000 असा बक्षीस असणार आहे. तर नक्कीच या मैदानामध्ये मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरासुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात विठ्ठल नानांचा तेजा देखील पाहताना दिसणार आहे. तेजाचा पायरा कोण असेल? तर नक्कीच तेजासोबत आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहताना दिसू शकतो किंवा एक नवीन चेहरासुद्धा पाहताना दिसेल. बघूया. या मैदानासाठी तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.